आणि या शिवशंकराच्या कृष्णाच्या फोटोचं पूजन करून पुढील कार्यक्रमास आपण सुरुवात करू. या दादा, सन्माननीय सौ सभापती कल्पनाताई दिवे, हरिश्चंद्र भाऊजी मते कार्यक्रमाचे अध्यक्ष आणि याच कार्यक्रमाचे उपाध्यक्ष सन्माननीय हनुमंतरावजी कातोरे आणि अशोकदादा धांडे हे सुद्धा या कार्यक्रमाच्या पूजनाकरिता येतील अशी या गणमान्य मंडळींना विनंती करतो. तसेच ग्रामपंचायत सदस्य सौ मालाताई कावलकर, संगीताताई पाटील आणि आणखी मागे बसलेल्या सर्व ग्रामपंचायत महिला सदस्य यांना विनंती करतो की त्यांनी पूजनाकरता पुढे यावं. अतिशय थाटामाटात या तान्हा पोळ्याच्या सोहळ्याचं.